uddhav thackerayंनी आज मनसे ठाकरे सेनेच्या 227 उमेदवारांना मार्गदर्शन केलं आणि यावेळेस त्यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार निशाणा साधला. जशी लढाई मुघलांबरोबर झाली अगदी तशीच लढाई मुंबई महानगरपालिकेची आहे. सूर्याजी पिसाळ यांसारखा गद्दारीचा टिळा 400 वर्ष झाली तरी मिटला नाही, तर या गद्दारांचं काय? लढायचं, जिंकायचं आणि जल्लोष करायचा आहे. दोन गुजराती यांच्या हातात आपल्याला मुंबई द्यायची नाही असा कानमंत्र उद्धव ठाकरेंनी उमेदवारांना दिला. तर ठाकरेंनी उमेदवारांना कानमंत्र काय दिला बघा. लढाई मुघलांबरोबर झाली अगदी तशीच मुंबई महापालिकेसाठी आहे. सूर्याजी पिसाळसारखा गद्दारीचा टिळा 400 वर्ष मिटला नाही. सूर्याजी पिसाळ 400 वर्ष लक्षात, तसा मिंधे लक्षात राहील. दोन गुजरातींच्या हातात आपल्याला मुंबई द्यायची नाही. मनाने काम करा, समोरून धनाचा वर्षाव मोठ्या प्रमाणात होणार. एकही जागा नतद्रष्टांच्या हाती द्यायची नाही असा कानमंत्र ठाकरेंनी सर्व उमेदवारांना दिलाय.